नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. पार्किंग ठेवणाऱ्यांना शाबासकी द्या, कर कसले लावता? आमदार सुधीर गाडगीळ आक्रमक. पार्किंगच्या जागेवर कर आकारणीचा निर्णय तातडीनं रद्द करण्याची मागणी. अभिनेत्री केतकी चितळेला मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचाराची गरज, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभाग प्रदेश अध्यक्ष इद्रिस नायकवडी यांची टीका. विशाल पाटील यांनी प्रकाश आंबेडकरांची घेतली भेट. माझ्यासाठी तुम्ही केलं ते मी आयुष्यभर विसरणार नाही, विशाल पाटील यांनी व्यक्त केली कृतज्ञता.